मंडळी, चंद्रग्रहणाबाबत प्रत्येकाची वेगवेगळी मते आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर पृथ्वी सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये आली की पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि त्याला आपण चंद्रग्रहण म्हणतो. पण आपल्या धार्मिक पुराणांमध्ये ही एक घटना मानली जाते. पौराणिक कथेनुसार जेव्हा देव आणि दानवांनी समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून सर्वप्रथम विष बाहेर पडले, जे संपूर्ण जगासाठी विनाशकारी ठरू लागले. तेव्हा महाकाल शिवशंकराने ते विष प्यायले, त्यामुळे शंकराला निळकंठ म्हटले जाऊ लागले. समुद्रमंथनाचा काळ जसा जसा वाढत गेला तसा तसा अनेक मौल्यवान वस्तू त्यातून बाहेर आल्या. त्यातून भगवान धन्वंतरी हातात एक अमृत कलश घेऊन प्रगट झाले. ते अमृताचे भांडे मिळवण्यासाठी देवता आणि असुरांची लढाई सुरू झाली. देवतांना पूर्ण अमृत मिळावे अशी इच्छा होती, जेणेकरून असुर अमर होऊ शकणार नाहीत. दुसरीकडे राक्षसांना अमृत पिऊन अमरत्व प्राप्त करायचे होते. अमृतासाठी देव आणि दानव यांच्यातील संघर्ष संपवण्यासाठी भगवान विष्णू मोहिनीच्या रूपात आले. राक्षसांनी अमृत वाटण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. मग मोहिनी रूपातील भगवान विष्णू म्हणाले की आळीपाळीने सर्वांना अमृत मिळेल. आधी देवतांना अमृत दिले जाईल आणि मग दानवांना. राक्षसांनी ही अट मान्य केली. देवता एका रांगेत तर राक्षस दुसऱ्या रांगेत बसले. भगवान विष्णूंनी मोहिनीच्या रूपात अमृत अर्पण करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी स्वरभानू नावाच्या एका राक्षसाला वाटलं की देवता आपली फसवणूक करू शकतात. त्याला एक कल्पना सुचली. त्याने आपल्या मायावी विद्येने देवतेचे रूप धारण केले आणि देवतांच्या पंक्तीत जाऊन बसला. त्यावेळी सूर्यदेव आणि चंद्रदेव यांना त्या राक्षसाचे रहस्य कळले. देव बनलेल्या त्या राक्षसाला विष्णुदेव अमृत देत होते, तेव्हाच सूर्यदेव आणि चंद्रदेवांनी भगवान विष्णूंना त्या राक्षसाबद्दल सांगितले. तेव्हा लगेच भगवान विष्णूने आपले सुदर्शन चक्राने त्या राक्षसाचे डोके त्याच्या धडापासून वेगळे केले. त्या राक्षसाने अमृताचे काही थेंब चाखले होते, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला नाही. त्याचे डोके आणि धड वेगवेगळे जिवंत राहिले. त्या राक्षसाचे डोके म्हणजे राहू आणि धड म्हणजे केतू असे ओळखले जाऊ लागले. राहू आणि केतू यांना 9 ग्रहांमध्ये स्थान मिळाले. या घटनेचा बदला घेण्यासाठी राहू आणि केतू वेळोवेळी सूर्य आणि चंद्रावर हल्ला करतात असे मानले जाते. जेव्हा जेव्हा राहू चंद्राला गिळायला प्रयत्न करतो तेव्हा चंद्रग्रहण होते.
राहूचे फक्त डोके आहे, धड नाही. त्यामुळे सूर्य किंवा चंद्र थोड्या वेळात बाहेर निघतात आणि ग्रहण समाप्त होते. तर मंडळी, ही होती चंद्रग्रहणाची पौराणिक कथा. अशा धार्मिक आणि पौराणिक कथा ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करायला विसरू नका. तुमच्या मते ही कथा कितपत खरी असावी आणि तुम्ही ग्रहण काळात कोणते नियम पाळता कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन कथेसह. तोपर्यंत बाय बाय.